आणि आपण बसतो तुम्ही.
हा, तुमचं मॅनेजमेंट.
हो का?
We are going to शिवथरघळचा board दिसतोय आहे समोर. जय जय रघुवीर समर्थ. इच्छाशक्ती पूर्ण होते असं आता हार्दिक दादा म्हणाले, कारण खूपच हेक्टिक शेड्यूल मधून.
येस.
द्या अनिलजी, या आता तुम्ही फ्रेम मध्ये या.
नाही, आता दादा बरोबर म्हणाले, कारण की खरंच इच्छाशक्ती लागते, कारण की सगळेच आम्ही खूप हेक्टिक शेड्यूल चालू आहे इथे, कारण प्रत्येकाचं शूटिंग आहे, यांचं देखील शूटिंग आहे पुण्यामध्ये, महाराष्ट्रभर शूटिंग चालू असतं.
आणि बरोबर.
हा मुलगा, याचं गाव आहे हे, तो खूप कमी येतो गावामध्ये, पण त्याला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. तर आम्ही कधी येणार कधी येणार, मलाही असं निघायचंय लगेच, माझं सुद्धा दुसरं शूटिंग चालू आहे. इच्छाशक्ती अशी असते ना की कधी आपण विचार करतो आणि ठरवतो आणि आपण निवांत बसून जातो की आपल्याला कळतं की नाही होणार आता, पण परमेश्वराच्या हातात काय जादू असते ना, ती आपल्याला कळत नाही.
हो हो
म्हणजे आम्ही निवांत बसतोय, जरा आता कुठेतरी एक घोट चहा घेत होतो, वेळ आपल्याकडे, जाऊन येऊ का असं हा म्हणाला आणि आम्ही लगेचच निघालो. चला दर्शन घेऊया.
आणि मस्त वाटतंय खूप.
नाही माहितीच नाही, म्हटलं जायचं मला.